चला विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की कसर म्हणजे काय. आणि तुम्हाला आता याच्या पहिल्याच्या याच्यामध्ये एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की व्यवहार कसे असतात. आता व्यवहार तर झाले, नगदीचा झाला, उधार आहे. मग आता याच्या पुढे आपल्याला शिकायचं आहे की कसर म्हणजे काय आणि कसरीचे प्रकार किती आहेत. तर चला बघा विद्यार्थी मित्रांनो, कसर कसरला अपहार पण म्हणतात आणि इंग्लिशमध्ये याला डिस्काउंट म्हणतात. आता कसरीचे दोन प्रकार आहेत. एक आहे व्यापारी कसर आणि एक आहे रोख कसर. आता व्यापारी कसर म्हणजे काय आणि रोख कसर म्हणजे काय? तर कसर काय असते हे समजून घ्या. कसर याचा अर्थ डिस्काउंट. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर एखाद्या दुकानावरून ड्रेस घेतला, आता ड्रेसची किंमत आहे पाचशे रुपये. आता दुकानदार म्हणतो, चलो आप लेने के लिए आए हैं तो ड्रेस है, तो चलो अभी अभी मैं जो वैसे भी ये ड्रेस निकालना है तो मैं आपको दस पर्सेंट डिस्काउंट दे देता हूँ. आता मला सांगा, दस पर्सेंट डिस्काउंट दे देता हूँ याचा अर्थ काय की पाचशे रुपयाचा ड्रेस आहे, त्याचे दहा पर्सेंट म्हणजे एक शून्य उडवला की दहा पर्सेंट होतात पन्नास रुपये. तर पाचशे रुपयातले तुम्ही काय केलं, त्याला पाचशेची नोट दिली आणि तुम्हाला त्यांनी पन्नास रुपये वापस केले. म्हणजे याचा अर्थ अर्थ तो ड्रेस कितीला पडला? चारशे पन्नास रुपयाला. तर आता चारशे पन्नास रुपयाला ड्रेस पडला म्हणजे त्या ड्रेसची किंमत किती होती? पाचशे रुपये. त्याला म्हणतात छापील किंमत. त्याला म्हणतात छापील किंमत. आता विद्यार्थी मित्रांनो, की कसर हे काय असते आणि कसरीचे प्रकार किती आहेत? तर कसर ही दोन प्रकारची आहे. एक आहे व्यापारी कसर आणि एक आहे रोख कसर. व्यापारी कसर म्हणजे काय आणि रोख कसर म्हणजे काय हे समजून घ्या. व्यापारी, व्यापारला ट्रेड म्हणतात. वस्तूच्या छापील किमतीत देण्यात येणारी सूट काय आहे? वस्तूच्या छापील किमतीत देण्यात येणारी सूट त्याला व्यापारी कसर असे म्हणतात. परत समजून घ्या विद्यार्थी, की माय की बा एखाद्या त्याचे जी वस्तू आहे त्या वस्तूची किंमत आहे चार हजार रुपये आणि त्या वस्तूमध्ये त्याला डिस्काउंट दिलं, त्याला म्हणतात व्यापारी कसर. आणि व्यापारी कसर ही लेखाकर्मामध्ये दर्शवल्या जात नाही. म्हणजे आपण जे व्यवहार लिहितो त्याच्यामध्ये व्यापारी कसरीची नोंद होत नाही. आता राहिला रोख कसर. रोख कसर म्हणजे काय? तर रोख कसर कशासाठी दिली जाते? तर रोख कसर याचा अर्थ जेव्हा विक्रेता किंवा क्रेता म्हणजे खरेदी करणारा किंवा विकणारा हे शोधन किंवा मिळकतमध्ये जी सूट देतो परत ऐका, शोधन किंवा मिळकतमध्ये जी सूट देतो त्याला रोख कसर असे म्हणतात आणि ही रोख कसर व्यवहारात दर्शवली जाते, याची नोंद केली जाते. तर परत समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो, कसरला इंग्लिशमध्ये डिस्काउंट म्हणतात, मराठीमध्ये त्याला सूट पण म्हणतात. आणि सूट ही कशात दिली जाते? छापील किंमत. छापील किंमतीला इंग्लिशमध्ये कॅटलॉग प्राईज असे म्हणतात. म्हणजे दिलेल्या पुस्तकी मूल्याच्या किमतीमध्ये काही प्रमाणात देण्यात येणारी कस मिळक सूट त्याला कसर असे म्हणतात. तर आता तुम्हाला असं वाटते, मला असं वाटते कसर म्हणजे काय हे समजलेलंच असेल. आणि कसर ही एक प्रकारची काय असते? सूट असते. म्हणजे पाच हजार रुपयाची वस्तू आहे, ती आपल्याला पाचशे रुपये कमी करून भेटली म्हणजे मूळ किमतीमध्ये देण्यात येणारी सूट, त्याला म्हणतात कसर. तर कसर ही कशावर दिली जाते? छापील किमतीवर. अब छापील म्हणजे काय? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, समजा आता हे पुस्तक आहे आणि या पुस्तकाची छापील किंमत आहे दोनशे रुपये. तर याच्यात दिलेली सूट ही झाली, ही पुस्तक आहे, वस्तू आहे, याच्यात जर सूट दिली असेल तर याला म्हणतात व्यापारी कसर, म्हणून याची नोंद दर्शवल्या जात नाही. परंतु जर तुम्हाला त्यांनी पैशामध्ये सूट दिली की ही जी नोट आहे आणि हे झाले पैसे, पैशामध्ये रोखीमध्ये देण्यात येणारी सूट, ते का देतात की समोरच्या व्यक्तीने किंवा ग्राहकाने किंवा क्रेताने शोधन योग्य वेळी आणि लवकर करावे म्हणून हे सूट दिली जाते. मला असं वाटतं तुम्हाला हे चांगलंच आवडलं असेल आणि आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब शेअर जरूर करा. याच्या पुढे मी तुम्हाला नंतरचा प्रकरण आहे की की कसरच्या नंतरचं की कसर कशी काढतात, मग काय आहे याच्यातला फरक काय आहे, व्यापारी कसर आणि रोख कसर याच्यात कोणता फरक आहे ते तुम्हाला मी नंतर शिकवेल. तर मला असं वाटतं तुम्हाला आवडलं आहे, आवडलं असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब जरूर करा.